नमस्कार, मी सुमन जाधव. मी एक आज श्रावण महिना चालला आहे, माईबाईच्या सवासणी चालू आहेत. एक मी त्याच्यावरनं व्हिडिओ टाकते माईबाईच्या सवासणीच्या गीताचा. माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी, बाई मी लावते फुलं वात, बाई मी लावते फुलं वात, माझ्या लाडीचं गुण गात, माझ्या लाडीचं गुण गात, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी. एका ताटात दोन वाती, एका ताटात दोन वाती, माझ्या करंड्या लाडीचं, माझ्या करंड्या लाडीचं, माझ्या लाडीचं गुण गाती, माझ्या लाडीचं गुण गाती, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी. आरवाडीला जाता कोण, आरवाडीला जाता कोण, कनकामाती सवाशीन, कनकामाती सवाशीन, बिरुदेवाला सांगा गण, बिरुदेवाला सांगा गण, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी. त्या का बसल्या रंगायात, त्या का बसल्या रंगायात, एवढी कारंडी माझी लाडी, एवढी कारंडी माझी लाडी, भरी गुलाल भांगायात, भरी गुलाल भांगायात, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी. त्या का बसल्या लटोईनी, त्या का बसल्या नटोईनी, पोळ्या टाकी त्या लाटोईनी, पोळ्या टाकत्या लाटोईनी, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी. त्या का बसल्या वारवशी, त्या का बसल्या वारवशी, एवढी कारंडी माझी लाडी, एवढी कारंडी माझी लाडी, लाडी पोळ्याच्या राशी पशी, लाडी पोळ्याच्या राशी पशी, ढोल कैताळ वाजईत, ढोल कैताळ वाजईत, तत कुणाचं काही होत, तत कुणाचं काही होत. माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी, ढोल कैताळ वाजईत, ढोल कैताळ वाजईत, तत कुणाचं काही होत, तत कुणाचं काही होत, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सुवासनी. कुंकुमानाचं मला येतं, कुंकुमानाचं मला येतं, माईबाईच्या सवासणी, माईबाईच्या सवासणी.
चांग भल्याचा काल युवा, चांग भल्याचा काल युवा, एवढी कारंडी लाडी बोल, माझी कारंडी लाडी बोल, माझ्या ढोल्याला बोल युवा, माझ्या ढोल्याला बोल युवा. माईबाईच्या सुवासनी, माईबाईच्या सुवासनी, गजी नाचुनी आलं आया, गजी नाचुनी आलं आया, एवढ्या अंजन माझ्या बाळा, लाव भंडारा पड पाया. आरवाडीची केरवाडी, आरवाडीची केरवाडी, ढालगावचा बाजा यार, ढालगावचा बाजा यार.